व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत की आपण कळीकाळाच्या तावडीतून कशाप्रकारे सुटू शकतो. प्रत्येक माणूस काही साधक परमार्थ करायचा असे विचार करत असतात, पण एक प्रश्न निर्माण होतो की परमार्थ केल्याने आपल्याला मिळतं काय? मिळत काय नाही, पण जे आपल्याला त्रास भोगावा लागतो तो त्रासापासून, या जन्ममरणाच्या दुःखापासून निश्चितच आपण मुक्त होऊ शकतो. परमार्थामध्ये हे जे मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. प्रत्येकजण परमार्थ करावा असा वाटतो, पण काही जण मोबाईल वापरत असतात, मग मोबाईलवर शोधण्याचा प्रयत्न करत असतात. त्यासाठी एक संसारिक माणसासाठी साध्या सोप्या पद्धतीने परमार्थ केल्याने काय प्राप्त होऊ शकतं, काय मिळतं, हे एका सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये आपल्याला समजावून सांगतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण जे परमार्थ करतो, परमार्थ कशासाठी करायचा? जे आपलं जन्ममरणाचं जे दुःख आहे त्या जन्ममरणाच्या दुःखापासून निवृत्त करण्यासाठी हा परमार्थ आहे. जन्ममरणाचं दुःख म्हणजे काय? आपल्याला जे 84 लक्ष योनी पुन्हा पुन्हा जन्ममरण घ्यावं लागतं, पुन्हा पुन्हा मरायचं, पुन्हा पुन्हा जन्मायचं, हे दुःख निवृत्त करण्यासाठी म्हणजे परमार्थ करायचा. भगवंताच्या नामाचा आधार घ्यायचा. भगवंताच्या नामाचा आधार घेतल्याने या कळीकाळाच्या तावडीतून आपण सुटू शकतो. ते कशा पद्धतीने सुटू शकतो यावर एक गोष्ट आहे, एक उदाहरण आहे. असं समजा एका घर आहे, ते घर गावाच्या बाहेर आहे. घर खूप श्रीमंत आहे, घरामध्ये गडगडन संपत्ती आहे आणि त्या घरामध्ये काही चोर चोरी करण्यासाठी शिरलेले आहेत. रात्रीचे 2 वाजलेले आहेत. ते चोर घरात शिरलेले आहेत चोरी करण्यासाठी आणि त्या घरातल्या मावशीने त्या चोरांना पाहिलं आणि विचार करू लागली, आता आपण जर आरडाओरडा करून गेलो तर हे चोरं आपल्याला मारून टाकतील आणि आरडाओरडा नाही केला तर चोरं आपल्या घरची सगळी चोरी करून निघून जातील, मग करायचं काय असा प्रश्न पडला. पण जे संसारामध्ये राहणाऱ्या जे महिला मंडळी असतात ते फार चॅप्टर असतात, कारण संसार कसा करायचा हे त्यांना पक्कं ठाऊक असतं.
मग ती मावशी आपल्या पतीशी संवाद साधू लागली. ती म्हणाली, अहो आपलं लग्न होऊन किती वर्ष झालं? तो म्हणाला, आपलं लग्न होऊन 20 वर्ष झालं. हे सगळं ते चोरं ऐकतच होते. त्या चोरांनी विचार केला, अरे बाबा हे जागे आहेत, हे झोपले की आपण चोरी करून निघून जाऊ, हे झोपेपर्यंत आपण एका कोपऱ्यामध्ये बसू. ती मावशी पुन्हा त्या पतीशी संवाद साधू लागली, का हो आपलं लग्न होऊन 20 वर्ष झालं तरी पण आपल्याला एखादा मुलगा झालेला नाही. समजा आपल्याला तर एखादी मुलगा झाला, त्या मुलाचं आपण नाव काय ठेवायचं? तो म्हणाला, हैदर. ते म्हणाले, अहो माझा जर हैदर कुठे बाहेर फिरायला गेला तर मी त्याला कशा पद्धतीने हाक मारायची ते तुम्हाला दाखवू का? तो म्हणाला, दाखव. तो दाखव म्हणल्याच्या नंतर ती दारावरती गेली आणि हाक मारू लागली, ए हैदर, हैदर, इधर आ जाओ बेटा, इधर आ जाओ. पण योग असा, त्या घराच्या शेजारी होती एक पोलीस चौकी आणि त्या पोलिसाचं नाव होतं हैदर. तो हैदर नावाचा पोलीस धावतच आला आणि विचारू लागला, का हो मावशी, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि तुम्ही मला इथे कशासाठी बोलावलं? ती मावशी हात जोडून म्हणू लागली, साहेब माझ्या घरामध्ये 4 चोरं चोरी करण्यासाठी शिरलेले आहेत आणि ते चोरं आमच्या घराची चोरी करून जातील, तुम्ही या चोरांच्या तावडीतून मला वाचवा. असं म्हटल्यावरती त्या हैदर नावाच्या पोलिसाने एकच शिट्टी वाजवली आणि 4 पोलीस धावतच आले आणि त्या चारही चोरांना आपल्या ताब्यात घेतला. सांगण्याचा उद्देश असा, ती मावशी हैदर नावाचा आधार घेतल्याने कळीकाळाच्या तावडीतून सुटू शकते, त्या चोरांच्या तावडीतून सुटू शकते. मग आपण तर परमार्थ केल्याने, भगवंताच्या नामाचा आधार घेतल्याने या जन्ममरणाच्या दुःखापासून मुक्त होणार, या कळीकाळाच्या तावडीतून का सुटू शकणार नाही? म्हणून माणसांनी अखंड चिंतन विठोबाचं केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे, गुरुमुखातून महावाक्याचा उपदेश घेतला पाहिजे, गुरुंना शरण जाऊन महावाक्याचा उपदेश घेतला पाहिजे. यात खरा आनंद आहे, यातच खरा आनंद आहे, इतर कुठेही आनंद नाही. जो भगवंत आहे तो सच्चिदानंद स्वरूप आहे, सतरूप आहे, चित्ररूप आहे, आनंदरूप आहे.
खरा आनंद पाहायचा असेल तर परमार्थामध्ये खरा आनंद आहे. संसार हे तर दुःखमूळ आहे. प्रत्येक संतांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की संसार हे दुःखमूळ आहे. संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. या संसारामध्ये विश्रांती कुठेच नाही. तर विश्रांती पाहिजे असेल, मनाला समाधान वाटायचं असेल, त्यासाठी एकच उपाय आहे, ते म्हणजे परमार्थ. परमार्थ करायचा म्हणजे काय करायचा? जो आपला विषय आहे तो विषय बदलायचा आणि चांगल्या ठिकाणी लावायचा, याला तर परमार्थ म्हणतात. प्रत्येकाने परमार्थ केला पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रेम आहे, ते प्रेम भगवंतावरती लावलं पाहिजे. श्रद्धेचा ती ओतला असे. माऊली ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणत असतात की प्रत्येक माणूस हे प्रेमाचा मूर्तिमंत पुतळा आहे. पण ते विषय आपण कोण्या ठिकाणी लावला पाहिजे, त्या विषयाच्या ठिकाणी लावला पाहिजे का देवाच्या ठिकाणी लावायला पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणून माणसाने परमार्थ केला पाहिजे आणि यात खरा आनंद आहे. प्रत्येकाने जे आपलं प्रेम आहे, जे प्रत्येक माणूस असं म्हणलेलं आहे की प्रत्येक माणूस प्रेमाचा मूर्तिमंत पुतळा आहे. मग ते प्रेम आपण भगवंतावरती लावलं तर निश्चितच आपला उद्धार होईल. आणि असे काही व्हिडिओ पाहण्यासाठी, जे परमार्थातले वेदांतातले व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तुम्ही आमचे व्हिडिओ तुम्हाला सतत येत असतील आणि निश्चितच तुम्ही परमार्थाकडे वळू.